भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी विलासराव देशमुख यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलं आणि त्यानंतर कालपासून लातूरमध्ये संताप अ, व्यक्त करण्यात येतो. आपण जर बघितलं तर ल- विलासराव देशमुख यांचं मूळ गाव असणाऱ्या बाभळगाव या ठिकाणची बाजारपेठ शंभर टक्के कडकडीत बंद जे आहे ते सकाळपासून ठेवण्यात आलेली आहे. गावकरी जे आहेत ते बाभळगावच्या चौकामध्ये जमा झाल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. अ, रवींद्र चव्हाण यांच्या निषेधात जे आहे ते गावकरी जमा झाल्याचं हे चित्र आहे. आज लातूर बंदची हाक देखील देण्यात आली आहे आणि एकूणच जे आहे ते अ, रवींद्र चव्हाण यांच्या निषेधात बाभळगाव जे आहे ते आक्रमक झाल्याचे चित्र पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं अशा पद्धतीने निषेध जे आहे तो निषेध व्यक्त करण्यात येतोय आणि ए, मोठ्या प्रमाणात गावकरी जमा झाले. काय भावना काय आहेत?
भावना म्हणजे आमच्या देवाला, आमच्या देवाविषयी असे अप अपशब्द वापरणं हे काही बरोबर नाही, कारण आमचे सुस्क सुसंस्कृत माणसं आहेत, आमच्या नेत्याचा आमच्यावर असा संस्कार आहेत. आम्ही फार विचित्र पद्धतीने उत्तर देऊ शकतो, पण आम्हाला तर आमच्या नेत्यांनी असं शिकवलेलं नाही आणि आमची संस्कृती दाखवतोय. लोक लोकशाही पद्धतीने आम्ही निषेध करतोय आणि हे चुकीचं झालेलं आहे. अख्खा महाराष्ट्र गोपीनाथ मुंडेंचं त्यांनी स्मरण करावं, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचं त्यांनी स्मरण करावं, कारण ती राजनीती आणि आत्ताची राजनीती, विलासराव देशमुख काय आहेत हे त्यांना पण माहिती आहे.
बरं, बाभळगावचे काही ज्येष्ठ नागरिक देखील आहेत. का- काय विलासराव काय होते लातूरसाठी?
दैवत होते लातूरला लातूरमध्ये. त्यांचे आतंकी एवढी होती, अख्खा महाराष्ट्र, अख्खा जे भारत देश त्यांना एवढं मानतो आणि हे गाढवानी बोलले.
सकाळपासून बाजारपेठा बंद आहेत.
हो, बंद ठेवणारच. आमच्या देवाविषयी असं ब- वाईट वक्तव्य जर करत असेल तर आमच्या मनाच्या भावना दुखावल्या गेल्या, त्याच्यामुळे.
एकूणच जर पाहायला गेलं तर संतप्त भावना ज्या आहेत त्या आता या बाभळगावकरांच्या देखील पाहायला मिळत आहेत. स्वर्गीय विलासराव देशमुख यांचं हे मूळ गाव असणारं हे बाभळगाव आहे.